हे बघा, हा आपला नाश्त्याचा पदार्थ तयार, मऊ पडलेल्या कुरमुऱ्यांचा. फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जरा घरातली आवराआवरी करत होते, डबे उघडून बघितले जरा काय काय राहिले पहिलं सामान ते. तर हे बघा, त्यात मला हे कुरमुरे मिळाले, भेळीसाठी आणलेले ते कुरमुरे. शिवाय कुणीतरी प्रसादाचे आणलेले असतात, कुणी आपण कुठे गेलेलो असतो तिकडून आणलेले असतात. तसंच हा आम्ही प्रसाद आणलेला आहे बघा, ते पण कुरमुरे मऊ पडले, ते खायचे राहून जातात. मग कुरमुरे मऊ पडले की त्याचा काय उपयोग होत नाही. तर म्हटलं चला, मला एक गोष्ट आठवली. आम्ही कर्नाटकला गेलो होतो त्यावेळेला तिथं आम्ही हा एक पदार्थ खाल्ला होता. त्याला कुणी सूशीला म्हणतं, कुणी सुसला म्हणतं, कुरमुऱ्याचा. चला तर म्हटलं आज आपण ते करूया. हे बघा, हे आधी मी कुरमुरे चाळून घेते, कारण त्यात काही खाली भुसा वगैरे राहिलेला असेल. हे दिसत आहेत आता इतके, पण पाण्यात टाकले की ते मऊ पडतात. चला तर आधी मी हे चाळून घेते आणि मग पाण्यात टाकते. चाळून घेतले कुरमुरे. ह्यात आता मी पाणी टाकते. आपण जसे पोहे वगैरे करतो ना तसंच थोडे भिजू द्यायचे. भिजले की ते अगदी थोडेसे होतात, मग ते पिळून घ्यायचे चांगले. भिजू देते तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते त्याला. हे बघ, आपण पोह्याला जसं घेतो ना, मिरच्या, कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, हे थोडेसे मटार आहेत, एक टॉमॅटो छोटा घेतला आहे मी. करायला घेऊया आपण. तोपर्यंत कुरमुरे भिजत आहेत, मग ते पिळून घ्यायचे. मोहरी टाकली, जिरं टाकलं.
कांदा परततोय तोपर्यंत आपण ते कुरमुरे पिळून घेऊ. जसे पोहे करतो आपण सेम तसंच. मटार टाकले तरी चालतात, नाही टाकले तरी चालतात. माझ्याकडे होते थोडे म्हणून मी टाकले. टोमॅटो टाकला, हळद मीठ टाकते त्यात मी. मीठ टाकलं, हळद टाकली. मटार थोडेसे वाफवले तसं वाटलं की मग ते कुरमुरे त्यात टाकून द्यायचे. थोडेसे मटार मऊ होऊ द्यायचे तेलामध्ये, जसे की शेंगदाणे, कांदा वगैरे आपण परततो तसं. कुरमुरे मऊ पडले की मग असं त्याचा उपयोग करू शकतो आपण. छान लागतं, एकदा करून बघा, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. हे बघा, असा हा आपला सुशीला, सुसला, सुशीला, कोणी सुशीला म्हणतं, कोणी सुसला म्हणतं, तयार झाला. आपले कुरमुरे वाया जात नाही आणि एक पोह्यासारखा नाश्त्याला पदार्थ पण छान तयार झाला. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.